जरासुद्धा भाजणी तयार न करता एकदम क्रिस्पी, कुरकुरीत आणि खमंग चकली बनवण्यासाठी जास्त काही सामान लागत नाही. विशेष म्हणजे घरातल्या मोजक्या साहित्यापासून ही चकली तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चकली तयार करण्यासाठी एक वाटी रोस्टेड फुटाणा डाळ घेतलेली आहे, म्हणजे डाळवं घेतलेलं आहे. एक वाटी फुटाण्याचं डाळवं डाळवं आपल्याला मिक्सरच्या भा भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं हे डाळवं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक झाले झालेलं आहे का पहा, आणि तरीही आपल्याला हे डाळवं मिक चाळणीतून चाळून घ्यायचे आहे. इथे डाळव्याचे काही कण राहू शकतात, त्यासाठी आपल्याला चाळणीने हे डाळवं चाळून घ्यायचं आहे. अगदी बारीक दोन तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलं तरीही थोडंसं डाळवं राहतंच आणि याच्यामुळे आपली चकली तुटू शकते. त्यामुळे चाळणीने व्यवस्थित चाळून घ्या. तुम्ही इथे डाळवं नसेल तर डाळीच्या पिठाचा देखील वापर करू शकता. तसेच तुम्ही अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं तरी चालेल. आता इथे आपण तीन वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाचं पीठ जे आपण घरी भाकरीसाठी आणलेलं असतं दळून, तेच तांदळाचं पीठ आपण इथं तीन वाट्या टाकणार आहे. आता इथं आपण तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण सगळे मसाले टाकून घेणार आहे. इथे आपल्याला एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि दोन मोठे चमचे इथे काळे तीळ टाकायचे आहेत. काळ्या तिळाने चकली एकदम दिसायला छान दिसते. जरी तुम्हाला इथे पांढरे तीळ वापरायचे असतील असतील तरी देखील वापरू शकता. इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि इथे तेलाचं कडकडीत मोहन करून घ्यायचं आहे, ते टाकायचं आहे. दोन चमचे टाकू शकता तुम्ही तेलाचं मोहन, जास्तही नाही टाकायचं, चकली एकदम तेलकट होऊ शकते. परत हे सर्व गरम तेल आहे तोपर्यंत चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे ते तेल, सगळे मसाले असे चोळून घ्यायचे आहेत पिठाला. तेलाचं जे मोहन कडकडीत टाकलेलं आहे ते आपल्या पिठाला अगदी सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे, यामुळे आपली चकली एकदम खुसखुशीत होणार आहे. आता इथे आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे, त्याने आपण हे पीठ मळून घेणार आहे. एक कप आपल्याला इथे पा गरम पाणी घेऊन हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे हे चमच्याने मिक्स करून झाले की आपल्याला हे पीठ असे सगळीकडे मिक्स करून एकदाच पाणी न टाकता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. गरम पाणी आहे ते, त्यामुळे चमच्यानं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता थोडंसं कोमट झालं पीठ की मग हाताने आपल्याला सगळीकडे गरम पाणी मिक्स करून घेऊन ते असे सगळीकडे दाबून ठेवायचं आहे पीठ, कारण हे आपल्याला पंधरा मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. गरम पाणी ठेवून हे पीठ आपण व्यवस्थित दाबून झाकून ठेवलेलं आहे, त्यामुळे आपली चांगली वाफ बसलेली जाते. आता दहा पंधरा मिनटं झालेली हे पहा, पीठ अगदी मऊसूत झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एकदम गरम पाणी नाही, कोमट पाणी करून घ्यायचे आहे. पहिल्यांदा हे सगळं पीठ आपल्याला हाताने एकत्रपणाने असे मळून घ्यायचे आहे, त्यामुळे जास्त पाणी लागणार नाही आपल्याला आणि कोमट पाणी घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला एकसारखं मळून घ्यायचं आहे. एकसारखं मळून इथं गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला चकलीच्या साच्यामध्ये बसेल इतकं पीठ बाजूला काढून मळून घ्यायचं आहे. हे अशी चकलीची सा चकती घेऊन खरमरीत भाग खालच्या बाजूला करा, त्यामुळे आपल्या चकलीला काटे खूप छान येतात. आतून साच्याला तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण चकलीचं पीठ भरणार आहे. पीठ एकदम दाबून भरायचं आहे, जेणेकरून आपली चकली मध्येच तुटणार नाही. आता हे साचा बंद करून घेऊया आणि आपण लगेचच चकल्या पाडायला घेऊया. एका ताटामध्ये पाच सहा चकल्या तयार करून घ्यायच्या. परत तेल गरम करून आपल्याला तेलामध्ये त्या एकदम तळून घेता येतील. एक एक चकली तेलात तळत बसायची नाही, एकदम थोड्याशा करून घ्यायच्या. हे पहा किती छान चकली तयार झालेली आहे, कुठेही तुटत नाहीये चकली. कुठेही आपली चकली तुटत नाहीये या याचा अर्थ की आपलं पीठ एकदम छान परफेक्ट असं शिजलेलं आहे. पंधरा मिनटं जेव्हा आपण ते पीठ दडपून वा वाफवून वाफवून घेतो ताट झाकून, त्यावेळेस ते एकदम छान होतं. आणि अशाच प्रकारे आपण सगळ्या चकल्या पाडून घेणार आहे इथं. हे पहा, काळे तीळ टाकलेले कसे छान दिसत आहेत पहा. सहा सात चकल्या आपण इथं तयार करून घेणार आहे. त्यानंतर आपण लगेचच या चकल्या तयार तळायला घेणार आहे. हे पहा, आता इकडे तेल कडकडीत तापवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तेल गरम जास्त करा आणि नंतर गॅस मध्यम ठेवा. एक एक चकली हाताने उचलून तेलात टाकण्याऐवजी तुम्ही असे झाऱ्यावर घेऊन टाकू शकता, त्यामुळे आपली चकली तेलात टाकताना मोडणारही नाही आणि आपल्या हाताला भाजूही शकणार नाही, तेल अंगावर उडूही शकणार नाही. ही अगदी सोपी पद्धत आहे तेलात चकली टाकण्याची. अशा प्रकारे इथे आपण सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत.
हे पहा, इथे चकली तयार झालेली आहे. पहा, आपल्या चकलीचा रंग किती छान आलेला आहे. आणि तुम्हाला मी एक चकली इथे मोडून दाखवते, किती खमंग आणि कुरकुरीत खुसखुशीत चकली झालेली आहे आपली. लगेच मोडली जाते. तुम्ही इथे बघू शकता, आपली चकली अजिबात तेलकट झालेली नाही. हे पहा, आणि आपली चकली अगदी खमंग कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेली आहे. आपली ही चकली अजिबात संपेपर्यंत मऊ पडणार नाही, चवीला देखील छान झालेली आहे. आजची ही चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.